नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेसंबंधीची एक अत्यंत आवश्यक माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो. जो कोणी omkareshwar येथून नर्मदा परिक्रमेची सुरुवात करणार आहेत, त्यापैकी अनेक जण संत गजानन महाराजांच्या आश्रमात थांबतात. तर त्या आश्रमात सध्या हे बंधनकारक केले आहे की जो कोणी परिक्रमावासी येईल त्याच्यासोबत आधार कार्ड आणि तुम्ही ज्या गावातून येत आहात, म्हणजे जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुम्हाला तिथून सरपंचांकडून लिहून घ्यावे लागेल की ही व्यक्ती नर्मदा परिक्रमेला जात आहे आणि त्यावर सरपंचांची सही आणि सरपंचांचा शिक्का लागेल, ओळखपत्र. त्याचबरोबर जर तुम्ही शहरातून असाल तर तुम्हाला नगरसेवकाने दिलेली प्रमाणपत्र लागेल आणि त्यावर तुमचा फोटो, त्याची सही आणि शिक्का लागेल. तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे आहेत. एक म्हणजे ओळखपत्र आणि दुसरे म्हणजे आधार कार्ड. हे घेऊन तुम्ही संत गजानन महाराजांच्या आश्रमात जा. तिथे तुम्हाला आश्रमात थांबण्याची व्यवस्था होऊन जाईल. आणि जर तुमच्याकडे अशी काही सुविधा नसेल तर omkareshwarमध्ये अनेक आश्रम आहेत, तिथेही तुम्ही थांबू शकता. संत गजानन महाराजांचा एकच आश्रम आहे असे काही नाही. त्यामुळे काही लोक घाबरूही शकतात की जर आम्हाला तिथे जागा नाही मिळाली तर काय होईल. तर तुम्ही संध्याकाळी जाल किंवा रात्री जाल, अगदी दुपारीही जाल तरी संत गजानन महाराजांच्या आश्रमात खूप लोकं असतात. त्यामुळे आश्रम आधीच भरलेला असतो. त्यामुळे मी तुम्हाला आणखी काही आश्रमांची नावे सांगतो. ही नावे तुम्ही लिहून घ्या आणि जेव्हा omkareshwarमध्ये जाल आणि संत गजानन महाराजांच्या आश्रमात व्यवस्था नसेल तर या आश्रमांमध्ये जाऊन तुम्ही आरामात थांबू शकता. एक, मार्कंडेय आश्रम. इथे तुम्ही निःशुल्क तीन दिवसांसाठी थांबू शकता. जास्तीत जास्त तीन दिवस तुम्ही तिथे थांबू शकता, omkareshwar फिरू शकता आणि मग संकल्प घेऊन तिथून नर्मदाजींच्या परिक्रमेला सुरुवात करू शकता. अन्नपूर्णा आश्रम. अन्नपूर्णा आश्रमही तिथेच आहे, मात्याच्या किनारीच.
राठोड धर्मशाळा, इथेही तुम्हाला भोजनाची आणि थांबण्याची व्यवस्था होऊन जाईल. omkareshwarमध्ये मी जी तीन आश्रमांची नावे सांगितली आहेत, तिथे थांबण्याची आणि भोजनाची व्यवस्था निशुल्क आहे. जर तुम्हाला आणखी थोडे दूर आणि मातेच्या किनारी असलेल्या आश्रमात जायचे असेल तर तिथे मौनी बाबांचा आश्रम आहे. मौनी बाबांच्या आश्रमातही तुम्ही रात्री जाऊन थांबू शकता. रात्री उशीर झाला तरी तो आश्रम उघडाच असतो. बाबा खूप चांगले आहेत. सर्व परिक्रमावासींना आनंदाने बोलवतात, भोजन देतात, विश्राम देतात आणि मग निरोपही देतात. आणि जर तुम्हाला खूप उशीर झाला असेल आणि इतक्या दूरही जाता येत नसेल तर एक धर्मशाळा आहे. आपण omkareshwar मंदिरासमोर असलेल्या पुलावरून आत जातो, त्याच पुलाच्या अगदी विरुद्ध दिशेला एका भोजनालयाच्या बाजूलाच एक धर्मशाळा आहे. तिथेही तुमच्या रात्रीच्या निवासाची व्यवस्था होऊन जाईल. मी सांगितलेले सर्व आश्रम निशुल्क आहेत. तिथे भोजनाची व्यवस्थाही निशुल्क आहे. तुम्ही कोणत्याही आश्रमात जा. रात्री जर तुम्हाला omkareshwarला पोहोचायला उशीर झाला असेल तर तुम्ही कोणत्याही आश्रमात जाऊन सांगू शकता की आम्ही परिक्रमावासी आहोत, इथून parikrama सुरू करायला आलो आहोत, तर ते तुम्हाला थांबण्यासाठी पैसे घेणार नाहीत. प्रथम दिवशी ओमकार मांधाता parikrama करा. दुसऱ्या दिवशी संकल्प घेऊन आपली parikrama सुरू करू शकता. तुम्ही पन्नास वर्षांचे असाल, साठ वर्षांचे असाल किंवा सत्तर वर्षांचेही असाल तरी तुम्ही parikrama करू शकता. पंच्याऐंशी वर्षाच्या व्यक्तीला मातेच्या भरवशावर parikrama करताना पाहिले आहे आणि त्यांची parikrama खूप चांगल्या प्रकारे पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही निश्चिंत होऊन मातेसाठी समर्पित होऊन परिक्रमेला निघून जा. आणि जर तुमच्या मनात कोणताही प्रश्न उद्भवला तर तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारू शकता.
संकल्प करण्यासाठी जोशी गुरुजी शून्य आठ नऊ दोन दोन चार नऊ शून्य नऊ शून्य, अमित जोशी शून्य नऊ नऊ आठ एक पाच चार सहा नऊ शून्य चार. parikrama मार्गातील आश्रमांचे नंबर आपणास आवश्यक वाटत असतील तर संपर्क साधावा. नर्मदे हर, नर्मदे हर.